आता बातमी कोरोना संदर्भातली. महाराष्ट्रामध्ये वेगानं कोरोना वाढतोय असं चित्र दिसतंय, कारण मंगळवारी संपूर्ण राज्यामध्ये 711 कोरोना रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे हे तर चौथ्या लाटेचे संकेत नाहीत ना असा प्रश्न पडतोय. सक्रिय रुग्ण हे 4 पटीनं वाढलेत. गेल्या महिन्यातली वाढ ही चिंताजनक होती. मुंबईमध्ये कोरोनाचे 11 नवे हॉटस्पॉट सुद्धा तयार झालेत आणि त्यामुळे आयुक्तांनी प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिलाय. मुंबई महानगरपालिकेकडून खासगी रुग्णालयांना अलर्ट करण्यात आलंय. bmc कडून आता युद्ध पातळीवरती कोरोना टेस्टिंग वाढवलं जातंय. जम्बो कोविड सेंटर्सना सुद्धा सज्जतेचे आदेश देण्यात आलेत. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या कोरोनाबाधितांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसतेय. पावसाळ्यापूर्वीच कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन पालिकेच्या यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेकडून खासगी रुग्णालयांना अलर्ट देण्यात आलाय, तर जम्बो कोविड सेंटर्स सुद्धा सज्ज करण्याची तयारी केली जाते. वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता bmc कडून युद्धपातळीवरती कोरोना टेस्टिंग सुद्धा वाढवलं जाणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यानंतर हे काही खास निर्देश देण्यात आले. कोरोनाचे रुग्ण वाढत असले तरी काळजी करण्याचं कारण नाही असं राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय.
राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत. ह्या 36 जिल्ह्यांमध्ये खऱ्या अर्थाने कोरोनाची संख्या जी वाढ झालेली दिसते ती फक्त मुंबई, पुणेमध्ये जास्त आहे. तर 3500 केसेसमधल्या 2500 केसेस ह्या मुंबईमध्येच आहेत आणि उर्वरित केसेस फक्त ठाणे आणि पुण्यामध्येच्या दरम्यान आहेत. मला असं म्हणायचं की 1-2 जिल्ह्यांमध्येच ती वाढ आहे आणि चिंता करण्यासारखा तसा कुठलाच विषय अजिबात नाही.
पुढची बातमी बीडच्या काजळवाडी गावामध्ये माझ्यासोबत लग्न कर असं म्हणत